शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समितीमधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे एकशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पंचवीस. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे एक हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर, कमीत कमी दर आहे चार हजार एकशे दहा, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे साठ. पुढील बाजार समिती आहे मोर्शी. आवक आहे दोनशे एक क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार शंभर, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे छप्पन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव गोपालखेड. आवक आहे एकशे बारा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एकवीस, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.